नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मंडळ परिवारात आपलं स्वागत आहे. तर आपण उद्या होणाऱ्या गट कच्या परीक्षेसाठी पॉलिटीचे जे काही फॅक्च्युअल आर्टिकल आहेत ते आपण पाठ करणार आहेत. 10 मिनिटं लागतील जास्तीत जास्त व्हिडिओला. हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला उद्याच्याला यामधून एखादा क्वेश्चन आला नक्की याचा फायदा होईल. तर आपण आर्टिकल 371 कडे जाऊया डायरेक्ट. यामध्ये महाराष्ट्र व गुजरात याच्यासाठी तरतूद केलेली आहे. त्याच्यानंतर आर्टिकल 371 मध्ये हे A B C D E F G H I J पर्यंत आहेत कलम. तर यामध्ये डायरेक्ट जोड्या लावायला प्रश्न येऊ शकतो. तर ए साठी नागालँड, बी साठी आसाम, सी साठी मणिपूर. तर हे आपल्याला असं होऊ शकतं NAM म्हणजे नाम, नागालँड, आसाम, मणिपूर हे लक्षात ठेवायचंय. त्याच्यानंतर डी आणि ई यामध्ये आंध्र आणि तेलंगणासाठी आहे. ही एक जर हे एक लक्षात ठेवा. आणि सिक्कीमला आपण फिक्कीम म्हणू शकतो, म्हणजे एफ मध्ये सिक्कीम आहे तर फिक्कीम म्हणायचं. जी मध्ये मिझोराम जी म्हणायचं, मिझोराम जी. एच मध्ये अरुणाचलला अरुणाचल असं म्हणायचं. गोवा म्हणजे आपल्याला गोव्याला जायची इच्छा असते तर आय गोवा असं म्हणायचं. आणि जे नंतर लगेच के येतं म्हणून जे के कर्नाटका. हे झाली एक 371 आर्टिकलची ट्रिक. पुढे वळूया आपण. तर ही 245 ते 250 यामध्ये सुद्धा जे काही तरतुदी आहेत त्यावरती सुद्धा आपल्याला आयोगाने वेळोवेळी जोड्या लावण्यासाठी प्रश्न विचारलाय. तर 245 ते 250 आपली ट्रिक काय, तेली को आर्यन ने इमर्जन्सी दिखाई, म्हणजे तेली असतो त्याला एक आर्यन नावाच्या व्यक्तीनं पैसे न दिल्यामुळे इमर्जन्सी बघायला लागली, आपण असं लक्षात ठेवायचं. तर TELICORN आणि इमर्जन्सी. 245ला काय लिहायचं, TE, 46ला LI, 47ला CO, 48ला R, 49ला N आणि 50ला इमर्जन्सी. टी म्हणजे TE म्हणजे काय, तर टेरिटोरी, राज्य आपापल्या टेरिटोरीसाठी कायदा करेल, देश आपल्या टेरिटोरीसाठी कायदा करेल. LI म्हणजे लिस्ट, त्या आपल्या लिस्ट डिवाइड केलेल्या आहेत त्या तीन लिस्ट, त्याच्यासाठी आर्टिकल 246 आहे. त्यानंतर 247 म्हणजे कोर्ट, संसद हे वेगवेगळे न्यायालय स्थापन करू शकतं. 248 मध्ये आर म्हणजे रेसिड्युअरी पॉवर, त्या रेसिड्युअरी पॉवर कोणाकडे, संसदेकडे. 249 मध्ये एन, एन म्हणजे नॅशनल इंटरेस्टसाठी संसद कायदा करू शकतं. 250 मध्ये इमर्जन्सीच्या वेळेस देखील संसद कायदा करू शकतं. तर तेली को आर्यन ने इमर्जन्सी दिखाई हे एवढं लक्षात ठेवल्यानंतर आपल्याला हे जे आर्टिकल आहेत ते पाठ होतात. पुढे वळूया आपण लगेच. आता प्रेसिडेंट आणि गव्हर्नरच्या आर्टिकलवरती नक्की प्रश्न येतो. तर 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59. आता हे तीन जे आर्टिकल आहेत ना 58, 59, 60 हे काय लक्षात ठेवायचं, QCO. आता हे QCO इथं पण आहे आणि इथं पण QCO आहे, म्हणजे क्वालिफिकेशन, कंडिशन आणि ओथ हे काय आहे हे लक्षात ठेवा. 60 म्हणजे 0ला ओ आहे इथं आणि इथं एक कमी करायचा 59ला ओ आहे, म्हणजे 59ला ओथ आपल्याला लक्षात आहे तर वरती 3 जायचं, हे QCO qualification, condition आणि ओथ हे 3 झालं म्हणजे हे 57 ते 57, 58, 59 आणि इकडं काय 58, 59, 60 हे तीन तीन आर्टिकल आपले पाठ होतात.
त्याचबरोबर आपल्याला माहिती 52 मध्ये प्रेसिडेंट आपण पाठ करतो, कारण DPSP संपल्यानंतर फंडामेंटल ड्युटीज आणि त्यानंतर लगेच प्रेसिडेंट. 53 मध्ये प्रेसिडेंट झाले की पॉवर आहे त्याला, त्याच्यानंतर ते इलेक्शन आहे, इलेक्शन ऑफ प्रेसिडेंट. आणि 55 मध्ये लक्षात ठेवायचं 55 मध्ये काय आहे, इलेक्शनची पद्धत आहे. आता इथे एक बघायचं 56 टी आणि 156 टी हे दोन्हीकडे सारखे, म्हणजे टर्म कार्यकाल 56 टी 156 टी असं लक्षात, म्हणजे जर दोन वेळेस म्हणलं हे 56 टी 156 टी तर 56ला टी आहे म्हणजे टर्म आहे हे लक्षात राहतं. आणि मग 57 साठी काय आहे तर रिइलेक्शन, म्हणजे आपण एवढे जर पाठ केले इथं काय 52 53 54 प्रेसिडेंट पॉवर इलेक्शन, 55ला प प म्हणजे 55चं पद्धत, 56ला काय 56 टी 156 टी, तिकडे गव्हर्नरच्या बाबतीत पण 56 टी आणि 156 टीला टर्म आहे. 57ला फक्त इथे एक रिइलेक्शन म्हणून आहे. आणि 58 59 60 इथं आपण लक्षात ठेवलंय की QCO. तर आता गव्हर्नरच्या बाबतीत आलं तर GPAT QCO हे निमॉनिक लक्षात ठेवायचे आपण, काय GPAT QCO, QCO तर आपण लक्षात ठेवलेलं आहे. जी म्हणजे गव्हर्नर, पी म्हणजे लगेच पॉवर येते, इथं पण प्रेसिडेंट नंतर लगेच पॉवर आलेली. इथं फक्त 55ला 155ला अपॉइंटमेंट ऑफ गव्हर्नर आहे हे लक्षात ठेवा. आपण GPAT QCO ह्यामध्ये लगेच लक्षात येतं, ए म्हणजे अपॉइंटमेंट. त्याचबरोबर टी तर पाठ केलेलं आहे आपण 156 टी आणि 56 टीला टर्म, आणि QCO इथं फक्त लक्षात ठेवा की 159ला होते आणि इथं फक्त 60ला होते. 60ला आपण इथं लक्षात ठेवलं, नंतर एक कमी करायचा आणि इथे 153 इथं 52 तर इथे एक वाढवायचा आणि इथे एक कमी करायचा, एवढं लक्षात ठेवा. तर आपण हे अशा प्रकारे आर्टिकल लक्षात ठेवतो. त्याच्यानंतर कॅगवरती पण प्रश्न येतो, तर कॅगचे 4 आर्टिकल येतं, CDFR एवढं लक्षात ठेवायचं. काय CDFR हे निमॉनिक लक्षात ठेवा तुम्ही, लगेच आपल्याला लक्षात येतं की कशासाठी काय कलम आहे. तर C म्हणजे कॅग आहे, D म्हणजे ड्युटीज येतात, F म्हणजे फॉर्म्स ऑफ अकाउंट आहे आणि R म्हणजे रिपोर्ट आहे. इथं लक्षात येतं, प्रत्येक वेळेस प्रश्न विचारतं ड्युटीज कोण आहे तर संसद कायद्याने ठरवणार आहे, आणि F मध्ये फॉर्म्स ऑफ अकाउंट हे कॅगच्या सल्ल्यानं राष्ट्रपती ठरवणार आहे. आपण प्रश्न असा येऊ शकतो की कॅग ठरवणार आहे, पण कॅग नाही तर कॅगच्या सल्ल्याने राष्ट्रपती ठरवतो. आणि R मध्ये रिपोर्ट देणे. आपण पाहू शकतो की आपलं एवढे आर्टिकल आपण लगेच रिवाइज केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला उद्याच्या परीक्षेमध्ये नक्की फायदा होईल. तर अभ्यास मंडळाकडून आपल्याला उद्याच्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.